पोर्टलमधून FTA pack मारण्याबाबतचं निवेदन औरंगाबाद जिल्हा केबल ऑपरेटर असोसिएशनच्या वतीनं आज हॅथवे MCN न्यूजच्या कार्यालयात सादर करण्यात आलंय.
औरंगाबाद शहरातील सर्व केबल प्रेमी ग्राहकांना औरंगाबाद जिल्हा केबल ऑपरेटर संघटनेचा अध्यक्ष या नात्याने सर्वप्रथम मी अशी माहिती देऊ इच्छितो की ग्राहकांच्या फायद्याची आहे असं सांगून जी ट्रायनी दिशाभूल चालवली आहे त्याबद्दल थोडक्यात असं आहे की सुरुवातीला जे आम्ही तुम्हाला 300 चॅनल देत होतो, 300 रुपयामध्ये देत होतो आणि काय होतं आता त्यांनी काय केलेलं आहे त्याच्यामध्ये 100 फ्री चॅनलचे 150 रुपये वेगळे, नंतरचे तुम्ही घेताल ते, तर याचा जर टोटल जर तुम्ही केली तुमच्या आवडीच्या चॅनलची जरी, तर त्याची टोटल कुठल्या कुठे जाणार आहे आणि ती तुम्हाला परवडणार नाहीये. ह्यासाठी आम्ही केबल ऑपरेटर पूर्णपणे, आम्ही म्हणजे फक्त औरंगाबादमधले नसून पूर्ण भारतामधले पूर्ण न्यायालयीन लढाई लढत आहोत. प्रत्येक MSO समोर किंवा ब्रॉडकास्टर जे आहेत पे चॅनल्सवाले त्यांच्याबरोबर वाटाघाटी करून अशा ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करीत आहोत. परंतु अजून तरी आजपर्यंत त्याच्यावर काहीही तोडगा निघालेला नाहीये आणि ही जी दरवाढ होणार आहे ही अटळ आहे असं मला वाटतं. त्यामुळे तुम्हाला जे आहे सगळ्या ग्राहकांना त्रास निश्चित होणार आहे. त्रास असा होणार आहे की तुम्हाला जे महिन्याचं बजेट होतं जे 300 रुपयाचं ते कदाचित वाढेलही तुमचं, आणि तुम्ही त्याला सीमित ठेवायचा प्रयत्न जरी केला की नाही मला 300 350च्या वर जाऊ द्यायचं नाही, तर तुम्हाला जे बघणारे जे चॅनलची संख्या होती ती कमी होणार आहे. कारण जे बघण्याचे चॅनल जे आहेत लोकांचे आवडते चॅनल आहेत, त्या आवडत्या चॅनलच्या किमती एवढ्या जास्त ठेवलेल्या आहेत पे चॅनल्सनी की तुम्ही घास समोरून पुढच्या हाताने खाल्ला काय आणि उलटा खाल्ला काय एकूण एकच पडणार आहे. फक्त एवढंच होईल की तुम्हाला चॅनल्स कमी बघावं लागतील आणि तुम्ही मनोरंजनापासून वंचित होणार आहात. पण आता हे सगळं टाळण्यासाठी जे आहे ते सगळे ऑपरेटर तयार पूर्ण प्रयत्न करीत आहेत की ग्राहकांना, पण तरीही आजपर्यंत आम्ही तुम्हाला जे आहे सर्व्हिस दिलेली आहे प्रत्येक ऑपरेटरनी. तुमच्या एका फोनवरती आमचे कर्मचारी तुमच्याकडे ताबडतोब धावत येतात आणि एवढ्या आज 25 ते 30 वर्षाचे आपले जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झालेले आहेत. तर माझी तुम्हाला ही विनंती आहे की जर कदाचित हे जर पे चॅनल्सचा मॅटर सॉल्व्ह नाही झाला आणि आम्हाला पे चॅनलचं प्रसारण नाईलाजाने जर बंद करून फक्त फ्री टू एअर म्हणजे मोफत चॅनलचा पॅक जर चालवावा लागला तर त्यावेळेला आम्हाला तुमच्या मदतीची गरज राहणार आहे. तुमच्या मदतीशिवाय आम्ही काही नाही. आजपर्यंत तुमच्यासाठी आम्ही एवढं म्हणजे आमचे कर्मचारी राब राब राबलेले आहेत, तुमच्या मनोरंजनासाठी त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला आहे. आज आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे. तर आम्ही हात जोडून सर्व केबल ऑपरेटरांच्या वतीने मी सर्व जनतेला हात जोडून एवढी विनंती करतो की हा आमच्या ऑपरेटरच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. यामध्ये जर आमचं रेव्हेन्यू जर व्यवस्थित आम्हाला नाही मिळालं तर आमच्या ऑपरेटरचे संसार रस्त्यावर येणार आहेत. अक्षरशः त्यांची मुलांची शिक्षणं थांबणार आहेत, म्हणजे रोजच्या खाण्याचाही प्रश्न त्यांना निर्माण होणार आहे. तरी माझी अशी विनंती आहे की एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये आपण ऑपरेटरच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. हा काही जास्त दिवस चालणारा नाहीये. ज्या दिवशी पे चॅनलच्या लक्षात येईल ब्रॉडकास्टरच्या की आपण ही फार मोठी चूक करत आहोत, तर त्यावेळेला ब्रॉडकास्टरनी जर आमचं पेमेंट वाढवून दिलं तर आम्ही तुम्हाला ज्या पूर्ववत सुविधा होत्या त्या जशाच्या तशा देऊ शकू आणि आमचंही मार्जिन कायम राहील, तुमच्याही सुविधा कायम राहतील. तरी माझी एक विनंती आहे की कृपया ही जी ट्रायची टेरिफ ऑर्डर आहे ती DTHला पण आहे आणि केबल ऑपरेटरला पण, दोघांनाही सारखीच लागू आहे. पण DTH operator जे आहेत ते श्रीमंत आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, ते काही काळापुरतं घस खाऊन चालू शकतात. पण आमचे केबल ऑपरेटर मुळातच गरीब आहेत, ते एवढं सगळं काही अफोर्ड करू शकणार नाहीत, ते पूर्णपणे याच्यामध्ये मोडकळीस येणार आहेत. तर ही विनंती आहे, पुन्हा एकदा माझी वारंवार विनंती राहील की आमच्या केबल ऑपरेटरच्या मागे तुम्ही खंबीरपणे उभे राहा आणि नंतर येणारे जे काही फायदे होतील त्यामध्ये आम्ही तुमचा निश्चित फायदा करून देऊ. धन्यवाद.